मुंबई गोवा हायवे लवकर पूर्ण करा, अन्यथा शेतकरी कामगार पक्ष रस्त्यावर उतरेल, राजेंद्र पाटील यांचा इशारा. उरण, रायगड. उरण येथे शेतकरी कामगार पक्षाच्या वतीनं भव्य रोजगार मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. संपूर्ण उरण तालुक्यातील कार्यकर्त्यांनी केलेल्या या मेळाव्याचे नेतृत्व अतुल दादा म्हात्रे यांनी केले. या मेळाव्यात हजर राहून माजी सभापती, कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई, श्री राजेंद्र पाटील यांनी मुंबई गोवा हायवे संदर्भात सरकारला थेट इशारा दिला. राजेंद्र पाटील म्हणाले, मुंबई गोवा हायवेचे काम गेले अनेक वर्ष रखडले आहे. अनेक खासदार, आमदार आले, पण फक्त आश्वासनं देऊन गेले. कोकणकरांच्या नशिबी मात्र आजही खड्डेच आहेत. या रस्त्यामुळे अनेकांचे जीव गेले, संसार उद्ध्वस्त झाले, पण सरकारला जाग येत नाही. गणपतीसारख्या मोठ्या सणालाही रस्ता चांगला होत नाही. त्यांनी पुढे सांगितले की अनेक ठिकाणी मोठे मोठे खड्डे पडले आहेत. जर रस्त्याचे काम तातडीनं पूर्ण झाले नाही तर शेतकरी कामगार पक्ष मोठ्या प्रमाणावर रस्त्यावर उतरेल आणि तीव्र आंदोलन छेडेल. अतुलदादा म्हात्रे यांनी देखील प्रशासनाला इशारा देत सांगितले की प्रशासनाने या विषयाची गंभीरतेने दखल घेऊन लवकरात लवकर मुंबई गोवा हायवे उत्कृष्ट व परिपूर्ण करावा. आता पाहावे लागेल की सरकार व प्रशासन या इशाऱ्याला कितपत गांभीर्याने घेते आणि कोकणकरांना सुरक्षित व गतिमान हायवे केव्हा मिळतो. उरण, रायगड.
अतुल सर, गेले सोळा वर्षापासून महा मुंबई गोवा महामार्ग जो आहे तो रखडलेला आहे. कोकणवासियांच्या नशिबाला फक्त खड्डेच येत आहेत. आपण पाहणी केलीत, रस्ता तुम्हाला दिसला कशा पद्धतीचा आहे, आपण त्याबद्दल काय सांगाल?
नाही, मुंबई गोवा महामार्ग आपण रोजच वापरतो आणि गेले पंधरा वर्षापासूनची ही खंत आहे की गणपती उत्सव जसा जवळ येतो त्यावेळेला ह्या विषयाला उधाण मिळतं, तोपर्यंत या विषयाकडे कोणी लक्ष देत नाही. आपण काय पाहतो की पाव पावसाळ्यामध्ये ह्या महामार्गाला जागोजागी खड्डे पडतात. अनेक सारे जे जोड रस्ते आहेत जे विविध महत्त्वाच्या शहरांना किंवा गावांना जोडतात, त्या जोड रस्त्यांची दुरावस्था झालेली असते आणि सगळीकडे ट्रॅफिक जॅमची समस्या आपण पाहतो. आज आपण म्हणतोय की आपण मुंबई, जिथे नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ येत आहे, अशा ठिकाणी आपण राहत असताना इथून जो सुरू होणारा महामार्ग जो कोकणामध्ये जातो आणि ह्या कोकणाचा आपण कॅलिफोर्निया करण्याचं स्वप्न अनेक साऱ्या नेत्यांनी आपल्याला दाखवलं.
पण आजवर त्याच्यावरती होत असलेला हा पहिला इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट आहे, जो महत्त्वाचा प्रोजेक्ट आहे या संपूर्ण त्यांच्या स्वप्नासाठी. पण सातत्याने आपण पाहतो गेले पंधरा वर्षामध्ये याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा सुयोग्य निर्णय होताना पाहायला मिळत नाही, काम झालेलं पाहायला मिळत नाही आणि कोकणवासियांना या संपूर्ण विकासाच्या प्रक्रियेपासून वंचित ठेवण्यासाठी सातत्याने हे केलं जातं. मग आपण गणपतीचे दिवस जवळ आले की पाहतो मोठे मंत्री, खासदार, आमदार इथे पाहणी दौरे करतात आणि विविध आश्वासनं देतात, आम्ही पंधरा दिवसात करू, महिन्याभरात करू आणि याची सुधारणा करून देऊ, आणि त्याच्यातली अर्धवट आश्वासनं पूर्ण करून ती वेळ मारून देतात. पण ज्या प्रकारचं इन्फ्रास्ट्रक्चर आपल्याला जर इथे ग्लोबल सिटी वसवायची असेल, ज्या प्रकारे तिसऱ्या मुंबई आणि त्याच्यासाठी येणारे विविध प्रकल्प आणि इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट या सगळ्यांसाठी हा महामार्ग अतिशय गरजेचा आहे. कोकणाच्या एकंदरीत सर्वांगीण विकासासाठी हा अतिशय गरजेचा आहे. मुंबईमध्ये राहत असलेला जो कोकणवासीय चाकरमानी आहे तो सातत्याने याला वापरतो. गणपतीच्या दिवसांमध्ये हा अतिशय महत्त्वाचा देखील होऊन जातो. असं असताना देखील वारंवार या प्रश्नाची विवंचना करत असताना देखील याच्यावरती काम पाहायला मिळत नाही. याच्यामध्ये भारतीय शेतकरी कामगार पक्ष अतिशय महत्त्वाची आता येत्या दिवसांमध्ये भूमिका घेणार आहोत. आम्ही जिल्हास्तरीय याच्यामध्ये आंदोलन छेडण्याचा विचार केलेला आहे. येत्या काळामध्ये त्याची घोषणा निश्चितपणे केली जाईल.
धन्यवाद सर. साहेब, मुंबई गोवा हायवे गेले सोळा वर्ष रखडत पडलाय. कोकणवासियांच्या फक्त म्हणजे नशिबी खड्डेच. अनेक मंत्री आले, अनेक पाहून गेले, अनेक दौरे झाले, परंतु हा सोळा वर्षामध्ये हा मुंबई गोवा हायवे अजूनपर्यंत पूर्ण झालेला नाही. आपण याबद्दल काय सांगाल?
देशाचे नेते नितीनजी गडकरी यांनी खूप ठिकाणी भाषणामध्ये सांगितलं की ज्या ज्यावेळी आम्ही मुंबई गोवा हायवे प्रवास करतो त्या त्यावेळी त्या त्या लोकांच्या चिकार शिव्या आम्हाला आईबाईवरनं पडतात. याच्यावरून तुम्ही समजून जा की सत्ताधाऱ्यांचा मुंबई गोवा हायवेबद्दल त्याचा काय निकष लागलेला आहे ते. खरं पाहता सोळा वर्ष हा रस्ता का प्रलंबित राहावा, त्याची क्वालिटी आणि क्वांटिटी काय मेंटेन होत नाही, याचं एक आत्मपरीक्षण करण्याचं काम सरकारला करावं लागेल. काल परवाच शिवेंद्र सिंग राजे या पाहणी दौऱ्याला आले होते. प्रत्येक वर्षी सणासुदी आली की अशा प्रकारचे मंत्री या गोवा हायवेला तपासणीसाठी येतात, पळसप्यामध्ये ब जवळ तपास तपासणी करतात, पुढे जाऊन पोलादपूरला जेवण करतात, महाडला झोपून परत गाडीला ते रवाना होतात. हे एरे म्हणजे मागले आहे की सोळा वर्ष हे नाकाम शासन, निष्काम शासन असंच काम करतं आहे. मी ह्या निमित्तानं बाल गंगाधर टिळकांचं एक वाक्य आहे, ते सरकार झोपलेलं आहे की काय? तर झोपलेल्या सरकारला लाथ मारून जागा करण्याचं काम आता मुंबई गो गोव्या हायवेला क्रॉस करणाऱ्या सर्व लोकांनी करावं लागेल.
अनेक लोकांचे जीव ह्या रस्त्यामध्ये गेलेले आहेत सर, परंतु आत्तापर्यंत कुठेही ह्याचं काहीच काम झालं नाही आहे.
ज्या ज्या लोकांचे जीव ह्यामध्ये गेलेले आहेत, ॲक्सिडेंटने म्हणा, कुठल्याही प्रकारे म्हणा, ते सगळे लोक जर आमच्याकडे शेतकरी कामगार पक्षाकडे आलेत तर आम्ही त्याच्या वतीनं हायकोर्टमध्ये जनहित याचिका दाखल करून त्यांना त्यांचं रिएम्बर्समेंट कसं होईल यासाठी प्रामाणिकपणे प्रयत्न करू.
धन्यवाद.